नमस्कार बालमित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण भाषा, अंकगणित आणि बुद्धिमत्ता म्हणजेच मानसिक क्षमता चाचणी यांची व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे. आज आपण त्यामधला 18वा व्हिडिओ पाहत आहोत. मानसिक क्षमता चाचणीचा 18वा व्हिडिओ अर्थात भौमितिक रचना पूर्ण करा प्रकरण 6वं, त्यामधले आपण 21 ते 40 आकृत्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सूचनेमध्ये आपण पाहिलं होतं की या आकृतीच्या प्रकारामध्ये काय काय असणार आहे. तर काय असणार आहे? त्रिकोण, वर्तुळ आणि चौरस तयार होणार आहेत. हे इथं तुम्हाला मला सांगायचे. त्रिकोण, वर्तुळ आणि चौरस हे तीन गोष्टीच आपल्याला या आकृतीच्या प्रकारामध्ये तयार होणार आहेत. तर बघा, पहिला पर्याय, आता 21वा प्रश्न पाहूया आपण. 21व्या प्रश्नामध्ये पहिला पर्याय बघा, उचला आणि बसतो का पहा. तर चौरस, त्रिकोण, वर्तुळ तयार होणार आहे, है की नाही? तर पहिला पर्याय याच्यावर उचलला आपण आणि बसवला तर हे भाग आणि हा भाग एकमेकावर येतो आणि ते काही बरोबर आकृती होणार नाही. हे पण भाग बघा, त्याच्यामुळं ए पर्याय हा येणार नाही. त्यानंतरचा बी पर्याय पण तसाच दिसतोय बघा, एवढी मोठा भाग कुठंच नाही आहे आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये. आपली आकृती म्हणजे प्रश्न आकृती. पर्याय सी पहा, सीमध्ये ह्या गॅप आणि हे भाग एवढा असं कुठं दिसत नाही. आता डीला उचलून पाहू आपण, बघा बरं, डीला उचलूया आणि आपण डीला आपल्या प्रश्न आकृतीवर उचललं तर बघा, ही जी रेष आहे ती ही रेष बसून जाईल, ही तर ही बसल आणि ह्या वर्तुळाला हे वर्तुळ आहे की नाही, अर्धवर्तुळ जे आहे आणि ही रेष मिळून असं काय तयार होईल, चौरस तयार होईल, है की नाही, चौकोन तयार होईल, चौरस तयार होईल. म्हणून 21व्या प्रश्नाचं उत्तर डी असणार आहे, बाकी कोणतेच पर्याय बसत नाहीत. त्यानंतरचा 22वा प्रश्न तुम्हाला दिसतोय, पहा. पहिली आकृती पहा, एकमेकावर बसतात का? इथं पण चौरसच तयार होणार आहे. या आकृतीकडे बघितल्यावर आपल्याला वाटतं प्रश्न आकृतीकडे. आता बघा, न येणारे पर्याय डी आणि दुसरा पर्याय सी, हे न येणारेच आहेत ना, कारण हे बघा आपल्याकडे खाचे किती आहेत आणि आपल्या ह्याच्यात किती, या सी आणि डीमध्ये किती आहेत, त्याच्यामुळं हे दोन पर्याय येणारच नाहीत. मग आता प्रश्न राहतो ए किंवा बीमध्ये 22चं उत्तर आपल्याला सापडणार आहे. आता बघा बरं, तर हे एवढ्या भागाहूनच मला उत्तर कळायला की काय असू शकतो आपलं. तर बघा, हे भाग असा आहे आणि हे भाग असा आहे, त्याच्यामुळं पर्याय ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. बारकाईनं पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की हे एकमेकावर बसतात सगळे आणि चौरस तयार होतो. त्यानंतरचा प्रश्न 23वा पाहूयात. चला, अतिशय सोपा प्रश्न. ह्याच्यापासून सुद्धा ह्याला लावल्यानंतर चौरस तयार होणार आहे, है की नाही? तर 23वा प्रश्न पहा, तर याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल सी आहे की नाही आणि डी हे उत्तर येणारच नाहीत, एवढ्या भागावरूनच कळायला आहे की नाही. एकमेकाला जोडल्यानंतर हे असे खासे कपडे तयार होत नाहीत आणि सी पण येणार नाही. मग आता प्रश्न आहे ए आणि बीमध्ये, तर मला सांगा हे ए येईल का? नाही येणार आहे. हे बघा, हे एकमेकामध्ये मध्ये जाईल हे, आणि उत्तर येईल बी. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अतिशय सोपा प्रश्न. त्यानंतरचा 24वा प्रश्न पाहूयात आपण. बघा 24वा पहा. बघा आपल्याकडं प्रश्न आकृतीत एवढा मोठा गॅप आहे, हे एवढं मोठं आहे, है की नाही? इथं बसवायचं आहे आपल्याला ना, असं आपल्याला एक चौरस तयार करायचा आहे. म्हणून ए येईल का? नाही येणार आहे. बरं, बी पण काही बरोबर वाटत नाही, कारण हा भाग बघा आहे की नाही. चला सी पाहूया. डी तर येणारच नाही बघा, हे डी एवढ्याहूनच कळायले की डी उत्तर येणार नाही. हां, सी उत्तर येऊ शकतं बघा. बी आणि सीमध्ये उत्तर होतं बघा. तर आता बघा बरं बीमध्ये काय चूक आहे, तर बीमध्ये हे भाग बरोबर वाटत नाही. त्यानंतर सीमध्ये पहा. आता सीमध्ये पहा बघा, मिटवतो मी परत. सीमध्ये पाहूयात आपण. बघा हे भाग इथं बसला, हे भाग जो आहे हा इथं हे मध्ये जाईल है की नाही. ही आकृती हे पण मध्ये जाईल, म्हणजे हे सीमध्ये जर सगळं बसते. त्याच्यामुळं आपल्या प्रश्नाचं उत्तर 24चं काय असणार आहे? सी असणार. त्यानंतरचा 25वा प्रश्न पहा. सोपा प्रश्न आहे 25वा. पहिला पर्याय येणार नाही, याला उचला प्रश्न आकृतीला बसवायच्यामध्ये. हे तिरप्या रेषा आहेत आपल्या प्रश्न आकृतीच्या, आणि इथं कसं कोणत्या रेषा आहेत? सरळ रेषा आहेत, वगळल्या जाईल पर्याय. हां, आता हे सी जो पर्याय दिसतो आपल्याला, हे खूपच खाली डीप आहे, है की नाही, जास्त अंतर वाटते सीचं. बघा सीचं काय वाटते? जास्त अंतर वाटते. मग आणि ह्याच्याकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल डीमध्ये काय झाले, त्याच्यामुळे डीपसुद्धा उत्तर असणार नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर 25 याचं काय असेल? पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतरचा 26वा प्रश्न बघा, दिसतोय तुम्हाला. 26व्या प्रश्नाकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल है की नाही की हा भाग आहे इकडं, ह्याच्यासारखाच इकडं भाग तयार होईल आणि चौरस तयार होईल आकृती, है की नाही. म्हणजेच काय येईल? हे येईल का बी? नाही येणार बी, बी येणार नाही. सीमध्ये हा भाग छोटा झाला आहे त्याच्यामुळे नाही येणार, आणि डी तर येणारच नाही. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर 26चं काय असणार आहे? ए असणार आहे. चला त्यानंतर प्रश्न आकृती क्रमांक 27 पहा.
बघा 27ला थोडंसं काळजीपूर्वक घ्यायचं आहे. आता बघा याला जर उचललं, ह्याला फिरवलं या प्रश्नाकृतीला आणि बसवलं तर हे एकमेकाच्या टोकावर यायले, त्याच्यामुळे ए येणार नाही. बघा बीमध्ये फक्त खाचे जास्त झाले, त्याच्यामुळे बी कटला. सी डीमध्ये का कटला? हे डी याच्यामुळं कटला, म्हणून उत्तर सी सी येईल. तर बघा सीमध्ये बघा हा भाग याच्यावर बसला, याच्यामध्ये जाईल हा भाग, परत हा भाग इथं जाईल आणि हा भाग इथं, हा म्हणजे सी हे उत्तर कितवीचं 27चं असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न 28वा किती सोपं होतो. चला 28वा बघा. आता त्रिकोण वर्तुळ चौरसपैकी इथं तुम्हाला पाहिल्यावर लक्षात येईल इथं त्रिकोण होणार आहे, है की नाही. मग 28चं उत्तर काय येईल? अतिशय सोपा प्रश्न. हे तर जास्त फाकल्या गेले ना, त्याच्यामुळं कटलं, आणि हे तर कमी झाले थोडं म्हणून कटलं. हे तर असा तर त्रिकोण नाही होणार, असा सरळ त्रिकोण होणार आहे. म्हणजे ए आणि बीमध्येच उत्तर होतं बघा, पण एचं काय झाले, सीचं सॉरी बी आणि सीमध्येच होतं, सीचं काय झाले, सीचं थोडं लहान झाले ना, म्हणून बी उत्तर येऊन जाईल. बी बसते बघा बरोबर. चला 29 पहा, 29चं पहा. बघा हे भाग इथं हा याच्यावर बसला, येऊ शकते का? हे पाहिलं, हे इथं, हे इथं, हे इथं, अगदी बरोबर आहे, है की नाही. मग बीमध्ये काय चूक आहे पाहू आपण. बघा बीमध्ये काय चूक आहे, हा भाग खूप मोठा झाला, इतका आपल्या प्रश्न आकृतीमध्ये नाही, आपल्या छोटा आहे थोडा, म्हणून बी कटला. इथं काय झालं आहे, सीमध्ये काय झालं हे बघा, हे सरळ, हे थोडंसं बरोबर आहे, पण हे भाग थोडा लहान झाला आहे म्हणून सी कटला. डीमध्ये तर येणारच नाही, उत्तर ए येईल. चला 30वी आकृती पहा, अतिशय सोपा प्रश्न. आता हे कुठं लावायचं आहे आपल्याला जेणेकरून काहीतरी तयार होईल, होईल का तयार त्रिकोण होईल, आहे की नाही. 30चं उत्तर काय होईल, इथं नाही बसणार नाही, हे थोडंसं मोठं पाहिजे होता, याचा आकार काय बरोबर नाही. हे बसेल बघा, हे आहे की नाही, आणि त्रिकोण तयार होईल. बी उत्तर येईल आपलं. हे छोटं झालं आहे ना, हे छोटं आहे, इथं तर येणारच नव्हतं, म्हणजे बी उत्तर आहे. 31, 30चं उत्तर बी येईल. चला त्यानंतर 31वा प्रश्न बघा. 31वा प्रश्न पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तर हे हे ए नाही येणार, 31व्यामध्ये ए नाही येणार बघा, बी पण नाही येणार. बघा किती खाचे आहेत, आहे की नाही. हां सी येते का भाऊ? हां ही रेषेच्यावर बसली, इथं बसली, हां ही रेषेच्यावर इथं, ही रेषेच्यावर इथं आणि हे इथं. अशा पद्धतीनं सी ॲक्युरेट बसत आहे, त्याच्यामुळं आपली भौमितिक आकृती पूर्ण होत आहे. त्रिकोण वर्तुळ चौरसापैकी काय होत आहे इथं चौरस तयार होत आहे. चला 32वा प्रश्न पाहूयात. 31चं उत्तर कळालं सी. 32वं पहा बघा, <clears throat> 32मध्ये हे तर कोणत्याच अँगलनं येणार नाही, कारण बघा आपल्याकडे खाचे कसे आहेत. बीमध्ये पहा बरं, हे छोटं झाले ना, इथं ही मोठा गॅप आहे. हां, सी येऊ शकतो, सी सी हां येऊ शकतो आहे की नाही, हे इथं बसल, सी येणार उत्तर, बी तर येणारच नव्हतं. 33वा प्रश्न पहा त्यानंतरचा. अतिशय सोप्या आकृत्या आहेत आपल्या, काळजीपूर्वक पाहायचं काम आहे फक्त. 33वी पहा, बघा ही प्रश्न आकृती आहे आणि हे चार पर्याय आहेत आपल्यासमोर, याच्यापैकी कोणता पर्याय बसेल जेणेकरून चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण आपल्याला तयार करायचा आहे. पहिला पर्याय इथं तुम्हाला लक्षात येईल, ही रेष मोठी वाटत आहे, है की नाही. 33, हां हे मोठी वाटत आहे. इथं काय झाले, ही इथं 2 नंबरची आकृती छोटी झाली आहे की नाही, त्याच्यामुळं नाही आहे. हे इथं इथपर्यंत गेलं पाहिजे ना मध्ये, म्हणून हे पण नाही येणार. हे तर हे जास्तच मोठी रेष झाली, कुठं लावणार ही रेष, म्हणून सी पण नाही येणार. बघा हे तिन्ही पर्याय करतात. हां, हा पर्याय येऊ शकतो, बघू आपण. हे बघा ही रेष इथं लागली, त्यानंतर हा मधला गॅप, हा, त्यानंतर हा छोटा, हा छोटा इथं अक्युरेट बसते आहे की नाही. म्हणून अशी इतक्या बारक्या पद्धतीनं बारकाईनं आपल्याला पाहायचं आहे आणि अंतिम उत्तरापर्यंत जायचं आहे. गडबड करून उत्तर चुकवायचं नाही, कारण या पेपरमध्ये आपल्याला या घटकामध्ये मानसिक क्षमता चाचणीमध्ये 40 प्रश्न असणार आहेत, 50 गुण असणार आहेत आणि नवोदयला लागण्यासाठी 40पैकी 40 गुण मिळणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा प्रश्न 34वा बघा, पहिला प्रश्न, पहिला पर्याय उचलूया आपण. पहिला पर्याय ही रेष दिसते, इथं बसू शकते बघा, अशी थोडंसं बरं वाटते हे बघा, हे आणि ही रेष इथंही येऊ शकतं. बरं, येतं हे कळालं म्हणजे डायरेक्ट उत्तर गोल करायचं नाही आपल्याला. तर बी का नाही, सी का नाही, डी का नाही, कदाचित आपलं एखाद्या वेळेस चुकू शकतं आणि आपल्याला एपेक्षा जास्त बरोबर सी असू शकतो. पाहूया आपण बीमध्ये काय चुकलं आहे, बीमध्ये काय चुकलं आहे. बीमध्ये बघा हे भाग जास्त झाला आहे, हे की नाही. बाकी सगळं बरं आहे बरं काय, बरोबर आहे बरं काय बीमध्ये. आपण परत पाहूया. बघा बीमध्ये काय चुकले, हे भाग जास्तीचा आला ना, हे भाग जास्तीचा आला बीमध्ये, कोणता हा, कारण ह्याची गरजच नाही, कारण इथून चौरस तयार होणार आहे बघा, एवढंच पाहिजे आपल्याला, म्हणून बी येणार नाही. सीमध्ये काय आहे, हां सी उलट सी ए आणि सीमध्ये जास्त बघा बारकाईनं हे गॅप मोठा झाला आहे बघा हे, कारण आपल्याकडं तर एवढ्यालाच रेषेला जोडायचं, म्हणून सी उत्तर येणार नाही. डीमध्ये तर डी नाही येणार. डी असा गॅप कुठंच नाही, एवढी रेष कुठंच नाही मोठी, म्हणून डी चुकलं. तर आपण जे म्हणलं होतं ए उत्तर तेच जास्त बरोबर आहे, जास्त नाही, सर्वात बरोबर, अगदी बरोबर, तंतोतंत बरोबर आहे. 35व्याचा प्रश्न पाहूयात आपण. 35वा बघा, 35मध्ये बघा पहिला पर्याय, हां हे हे पण हे तिरपा आहे ना, इथं सरळ आहे आपल्याकडं, म्हणून ए वगळल्या जाईल. हां आता बघा बी येऊ शकतं बघा, हे बघा, नाही बी नाही येणार. ही रेष बघा, ही रेष आणि ही रेष खूप मोठा गॅप आहे, त्याच्यामुळं बी हा पर्याय कटतो, सी येऊ शकतो. परत पहा, मिटवतो सगळं. हां सीमध्ये पहा, पहा सीमध्ये ही रेष, ही तिरपी रेष, हे पहा, हे हे सी जास्त बरोबर आहे. मग डीमध्ये काय चूक आहे? ए तर आला नाही, बी पण आला नाही, डीमध्ये काय चूक आहे का पाहू. हे पहा, ही छोटी रेष वाटत आहे आपली रेष बघा, ही रेष जी आहे ही छोटी आहे आणि आपल्या प्रश्नाकृतीत ही मोठी आहे, म्हणून हे वाटतं ना जास्त, आणि ही तिरपी झाली परत, त्याच्यामुळे डी कटला. उत्तर 35चं काही सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा 36वा प्रश्न पहा. बघा 36चं काय खूप खूप सोपं आहे, आपल्याला चौरस तयार करायचं आहे फक्त. हे बघा, हे झालं, एवढ्याहूनच तुम्हाला कळायला पाहिजे उत्तर काय येणार. उत्तर सी असणार आहे, हे नाही येणार बरं काय, कारण हे चौरस असं नाही करायचं आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे, त्रिकोण बघा, त्रिकोण, वर्तुळ आणि चौरस तयार करायचे. त्याच्यामुळं या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर हे इथं रेष येणार आहे फक्त आपल्याला. काय येणार आहे, ही रेष अशी आकृती येणार आहे, म्हणजे पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा 37वा प्रश्न पाहूयात, बारकाईनं पहा, पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. 37 बघा, ही प्रश्न आकृती आहे, 4 उत्तर आकृती आहेत ABCD, आणि 4पैकी पहिला पर्याय आपण मनातल्या मनात उचलायचा आहे. हे बघा बसते वाटायले सगळंच, हे की नाही, हे हे भाग, हे आणि हे, ए बसते, पण बी सी डी चूक आहेत याचे पुरावे आपल्याकडं पाहिजे. बघा बीमध्ये काय चुकलं आहे, बीमध्ये पाहत काय चुकलं आहे, हेच जास्त चुकलेलं वाटायले, कारण हा गॅप किती आहे बघा, असं होते, आणि हा हे जास्त बरोबर वाटायले, हे की नाही. हे गॅप एवढूशा रेषेमुळंच आपलं उत्तर चुकतंय असं वाटायले. 37चं बघा, तर एच चुकते आहे की नाही, बी येऊ शकते. चला, बीमध्ये सगळं बरोबर आहे, बाकी ही तिरपी रेष आहे कारण ही रेष इथं बसल. बरं, सीमध्ये काय चुकले? ही रेष ही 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 छोटी झाली ना, त्याच्यामुळं सी चुकलं. त्यानंतर डीमध्ये काय चूक आहे? डीमध्ये ही अशी खाली झाली तिरपी. आपली प्रश्न आकृती पहा परत एकदा, आपण बी जास्त बरोबर आहे असं म्हणायलो. डीमध्ये काय चूक आहे बघा, ही रेष इथं, ही वरती गेली, हे असं खाली इथं आणि ही खाली आली ना, आपल्या या प्रश्नाकृती ही वरी रेष आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय बी हे असणार आहे. बघा बीमध्ये हे भाग बघा, हे इथं बसला, हे मोठा भाग बरोबर येत आहे, ही आडवी रेष पण बरोबर येत आहे आणि ही तिरपी रेष वरती जात आहे. त्यानंतरचा 38वा प्रश्न पाहूयात. बघा 38वा प्रश्न तुमच्यासमोर आहे. <clears throat> बघा हे इथं बसली, हे इथं बसलं, हे इथं, ही रेष छोटी झाली ना, म्हणून एकटला. बघा ही रेष फारच छोटी झाली इथली, आपली एवढी रेष आहे मोठी, ही रेष इथं आहे का बीमध्ये? हे बघा आहे, हे भाग आहे, हे भाग आहे, हे भाग आहे. बी जास्त बरोबर येईल, पण तरी आपण सी आणि डी पाहून घेऊ. सी तर वगळला बघा एवढ्या उन्हाच आहे की नाही. डीमध्ये काय आहे हे बघा, हे त्रिकोण छोटा झाला आहे, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. 39वा प्रश्न पाहूया. बघा अतिशय सोपा प्रश्न, प्रत्येक पर्यायाचा विचार करून आपल्याला उत्तर सोडवायचं आहे. चला 38 39वी आकृती आपल्यासमोर. प्रश्न बघा, पहिला पर्याय उचला, बसतोय, बसू शकतो. बी तर येणारच नाही बघा, सी पण नाही, पाहितल्यावरच कळते. आणि असं तर कुठे येणार नाही. आणि जेणे बसून आपण की चौरस त्रिकोण वर्तुळ करू शकू, हे भागमध्ये जाईल याच्या, आणि आपला बरोबर असा चौरस तयार होईल, चौरस तयार होत आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए हे असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, 40 नंबरचा प्रश्न बघा. हां, आता कधी कधी काय करायचं आहे आपल्याला, आपल्या सोयीसाठी प्रश्न आकृती दिल्यानंतर ज्या उत्तर आकृती आहेत त्या कधी कधी उचलून आपण ठेवत असतो प्रश्न आकृतीवर. पण कधी कधी काय करायचं, ही प्रश्न आकृती आहे ना, ही मनातल्या मनात उचलून ठेवायची. चला पहिला प्रश्न पहिल्या याच्यावर नेऊन ठेवू. आता बघा कशी पण फिरवू शकतो आपण ती. हा भाग इथं बसू शकतो, बसला. हा भाग, हे दोन रेषा, या दोन रेषा दिसतात तुम्हाला.
या दोन रेषा आणि हा भाग इथं, म्हणजे काय तयार व्हायले? वर्तुळ तयार व्हायले ना. हे जास्त बरोबर वाटायले उत्तर, पण तरी पण आपण बी पर्याय पाहायचा, कारण हा भाग फारच निमुळता व्हायला आहे बघा, आणि इतका लांब नाही आहे आपल्याकडं, म्हणून बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार नाही. आणि असे तर दोन्ही भाग समान असणारे किंवा एवढी मोठी रेष असणार आपल्याकडं आकृती कुठंही नाही. दोन्हीही भाग समान असणारे अशा आहेत का? दोन्ही भाग नाही आहेत अशा, आहे की नाही? त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर सी नाही येऊ शकणार. हा, डीमध्ये काय चुकलं आहे? हां, ही रेष आहे इथं, ही रेष आहे, ही रेष आहे, पण ही रेष ही इतकं म्हणजे हे बघा ना, हे फाकवलेला भाग जो आहे हे एवढा मोठा आहे आपला, हे इथं दिसत नाही, म्हणून डी उत्तर असणार नाही. त्यानंतरचा प्रश्न, हां, अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपण भौमितिक रचना पूर्ण करा या प्रकरणातील सहावं जे प्रकरण आहे आपलं, त्यामधल्या 21 ते 40 आकृत्या पूर्ण केलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, जो की 19वा व्हिडिओ असेल, त्या व्हिडिओमध्ये आपण 41 ते 60 म्हणजे एका प्रकरणाच्या एक नमुना प्रश्न आणि 1 ते 20 आकृत्या, दुसऱ्या व्हिडिओमध्ये 21 ते 40 आकृत्या जसे की आज आपण पूर्ण केल्या, त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये 41 ते 60 आकृत्या, म्हणजे एका प्रकरणाचे, एका धड्याचे, एका पाठाचे भौमितिक रचना या पाठाचे किंवा प्रत्येक पाठाचे आपण 3-3 व्हिडिओ बनवत आहोत, हे लक्षात ठेवायचे. आणि अशा पद्धतीनं प्रकरण 41 ते 60 आकृत्या पूर्ण झाल्यानंतर ते पूर्ण होत आहे, आहे की नाही? तर अशा पद्धतीनं New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सर्वांगीण अभ्यास करून घेण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. तुम्ही व्हिडिओ पहा, प्रत्येक गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करा. अतिशय सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करते. भाषेसाठी पण आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. अंकगणिताचे तर रोज चालूच आहेत. लाईक या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून टाका, तुम्हाला परत परत व्हिडिओ पाहायला मिळतील. पुढच्या प्रकरणामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 41 ते 60 आकृत्या पाहूयात. तोपर्यंत धन्यवाद, थांबूयात.